हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. सगळ्यात आज आम्ही जाणे मामाचं नवस फेडायला. आता आम्ही चालले मामाचं नवस फेडाय. चला आपण जाऊ, गाडीत बसू. Guys, आता आम्ही निघतोय एकविराला. चला.
ठेवलं पाहिजे, लिंबू ठेवलं.
आणि आम्ही सगळे साई
हा, झोप आले.
पुढे माणसं आहेत. पाठीमागे पण आहेत काही.
चला.
पोचलो आता आम्ही चढायला सुरुवात करणार आहे. थांबलोय, आता चढायला सुरुवात करू. साई
पाहिजे का तुला?
आता मी चाललो, पोचणार, चढायला सुरुवात करू खालूनच आता. आता आम्ही चाललोय ओटी वरती चढायला सुरुवात करतोय.
सजवले हॉटेलला पूर्ण. काय आम्ही आता खालच्या पायथ्या मंदिराला पोहोचलोय. आई, मावशी, मम्मी कुठे? मामा कुठे? मामा कधीपासून गेलाय? आणि आमचे साजू भाऊ चाल बोलतो साजू चल मेन टाक. थांब. थांब जरा, थांब. पाच तीन.
तिकडं नको लांब लई. तुला बरं इथं द्यायला लावलंय.
पाय पड.
हा, चल चल.
लाईटिंग आहेत ना, होती ना.
घे तू, जा पुढे.
नाही रे. नाही बस.
सरकार आहे.
साजू सरक पुढं. साजू काहीतरी
माझा ब्लॉग.
नक्की ना? हा मामा त्याला टाइम होईल ना?
तो गाईज, आता मामा आमचा चढतो, आम्ही चढायला सुरुवात केली. आता चढतो आम्ही कापूर लावत लावत.
कापूर दे आई, कापूर दे.
आजू.
तो गाईज, आता तुम्हाला
आमची गँग, मम्मी हळदी कुंकू लावते, हे कापूर पेटवतात.
एक पायरीला आणि आम्ही व्लॉग करायचं काम करतोय.
हा, तेवढाच आहे तुला.
आता गाईज काय तुम्हाला समजला असेल नवस कुठला होता, तुम्हाला नक्की समजला असेल. चढायला मम्मी गेली पुढं.
सांगायच वाटलं होतं ना माणसानं ना.
दादा काही व्हिडिओ करतो त्यामुळे मी कापूर लावत चालले फास्ट फास्ट. आलोय आता आम्ही. मामा पाठीमाग आहे, आला आला. पायरीची इथं आलोय पाया पडायला.
साजू.
नाही, मामाच्या पाठी लागलाय डॉग, तो जाऊनच देत नाही मामाला.
इकडे.
बघा, तो चढूनच जाऊनच देत नाही, चढून देत नाही. तो मामा असं असं चढतो ना, मग त्याला त्याच्याबरोबर <laughs> त्याला पप्पी घेतो.
पप्पी घेतो त्याला.
हो.
होता ना आता.
चल बाजार, चल.
100 100 आले. कोणता पाहिजे तुम्हाला? या, कमी करून लावतो. कोणता पाहिजे बोला.
मामा करतो थोडाच राहिलाय.
ओटी घ्यायची ना?
घेतले पुढं पुढं घेतले.
पुढे जास्त नुकसान.
सगळ्याला आता थोडा पोहोचलोय आम्ही, अजून पोहोचणार आहे. कापूर लावून चाललाय. काही साईने घातले की चॉकलेट वरून, म्हणून त्याला फ्रुटी दिले. हा जाऊ वरती घेऊन. हो.
हम्म.
आपण पोहोचलोय मंदिरात, दर्शन करायला चाललं आता.
बघा माऊ.
गाईस पोहोचलो, पण दोनच जण दर्शनाला जाऊ शकतो आम्ही. थांबू इथंच पाया पडून घेऊ. ओटीवाली जाऊ शकते, मामा जाऊ शकतो बस.
जाम गर्दी आहे गाईज आज, बघू शकता तुम्ही लाईन कुठपर्यंत लागले. संडे ना आज.
ते झाडापाशी
पालखी, बारीक पालखी ती. पालखी आले, बघू शकता तुम्ही. कुठली पालखी?
यायची यायची यायची.
काय आज आमचं दर्शन झालं. दर्शन झालं, खाली जाऊन मी हळदी कुंकू करणार. आज थोडासा दम खातो आम्ही.
दम खातो.
आमचं दर्शन. लय गर्दी होती, जाम गर्दी होती काही.
नाही, कशी घुसली तू आतमध्ये?
डायरेक्ट
VIP दर्शन होतं साजूला.
500 रुपये सगळी गँग.
बघू शकता पब्लिक जाय,
अरे आपल्याला डायरेक्ट सोडले.
फुल पॅक आहे. तिकडं बघा,
बाबा, पालखीवाले आले आज.
तिकडं पण पॅक आहे.
पालखी
हात वरती करा अजून थोडा अजून.
सगळ्यात आता पालखी आल्या. मग दोन पालख्या भेटल्या.
चला साईड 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 द्या. हॅलो.
आम्हाला दोन पालख्या भेटल्या. एक तुझी होती, ही पण कुठली आहे काय माहित. आंबा खातो आता आम्ही.
मागे लागा आता.
दम खातायत.
एक पळ होता.
सगळ्यात आता खूप गर्दी होते, म्हणजे आम्ही खाली उतरून खाली झाली हळदी कुंकू करतोय. चला. So guys, आता हळदी कुंकू चालू झालाय बघा. काय तुम्ही बघू शकता, आमचा हळदी कुंकू चालू आहे. थोडं थोडं बाया येत. काल नव्हता येत कॅमेरा समोर, आज बरोबर येतो कॅमेरा समोर. थोडीशी दाढी वाढली म्हणून.
येतो. बिचारा मामाला तिथं बसवलाय केले आणि येद्याना बिचारा मामा. जास्त आता बायका आल्या ना, हळदी कुंकू पण त्याला चालू आहे. म्हणजे आता मला वाटतं आम्हाला घरी जायला टाइम लागल. बघा, जास्त हेच चालले आणि गर्दी होत चालली मंदिरात. आता आमचा हळदी कुंकू झालाय आणि आता मी घरी चाललोय. जर काही दाखवण्यासारखं झालं तर मी दाखवेन ना, तर इथे ब्लॉग एंड करून टाकेन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.